विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
सकाळीच जामखेडचा मुक्काम आटोपून ही दिंडी पुढच्या मार्गाला निघाली.
नमस्कार, जय हरी. आज आपण आहोत श्रीराम अ, ज्ञानदा आश्रम अ, पैठण ते अ, पंढरपूर या पायी दिंडीमध्ये. तर आज आपण या ठिकाणी अ, ज्या भक्तांना किंवा वारकऱ्यांना जे अनुभव आले ते पण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
भक्ती मार्गामध्ये सेवेचं महत्व आणि ज्ञानप्राप्तीमध्ये सेवेचं महत्व काय आहे यावर विस्ताराने लिहितात. श्रीराम ज्ञानदा वारकरी आश्रमाचा हा पायी दिंडी सोहळा.
सकाळचं प्रवचन संपल्यानंतर दिंडीला या ठिकाणाहून निरोप देताना म्हणजे वाट्या लावताना आमच्या बाजार समितीतील तरुण व्यापारी मुल मुलगा कैलासवासी शुभम संतोष बोरा या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येक वारकऱ्याला एक छत्री अर्पण भेट देण्यात आली. पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ही छत्री सर्व भाविकांना वारकऱ्यांना श्री संतोष शेठ बोरा यांच्या वतीने देण्यात आली. यावेळी व्यापारी बंधू या ठिकाणी हजर होते. दिंडीत चालताना सगळं दुःख विसरून जातं. भगवंताच्या दर्शनाच्या ओढीने चालताना येणारा थकवा कुठल्या कुठं पळून जात असतो. वारी केल्यानं किंवा परमेश्वराची भक्ती केल्यानं संसाराची काळजी वाटत नाही. काय काय कमी जास्त ते विठ्ठल पाहून घेईल. आम्ही त्याच्या भरोश्यावर चालत राहतो. काय करायचं काय द्यायचं हे समजा काही त्याच्या मर्जीवर तरच आहे. मग आपण कशाला चिंता करायची, सगळं त्याच्यावरच सोपवायचं. आपण फक्त नामस्मरण करत राहायचं. कष्ट केलं तर यश द्यायचं की नाही हे त्याच्याच हातात राहतं. म्हणून तर आपण वारीचा अनुभव घ्यायला पाहिजे. वारकऱ्यांची सेवा केली तरी त्यांच्या रूपानेच पांडुरंग भे भेटत असतो, अशी ही भावना या ठिकाणी बोलताना या वारकऱ्यांनी व्यक्त केली. विठुरायाच्या दर्शनाला पुढच्या मुक्कामाकडे पंढरीच्या दिशेने ही दिंडी पुन्हा मार्गस्थ झाली.
अण्णा द्या की इकडून. चल त्यांना इकडून उडून. मला घे पलीकडे चाल. तुम्ही दिले असते इकडून अण्णा, असं म्हणतो मी. द्या की तुमच्या हाताने इकडून द्या. हा दिलं. ए बॉक्स काय फोडा फोडा द्या दोन कोणा कोणा द्या दोघं दोघं. फोड ना फोड ना फोड. समर्थ.
पाऊली चालती पंढरीची वाट, गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळी केसरी गंध, डोक्यावर टोपी, हातात टाळ, शर्ट, धोतर किंवा पायजमा आणि स्त्रियांनी डोक्यावर पदर घेऊन साडीमध्ये असलेल्या आणि असे तरुण वारकरी हेही यामध्ये एक वेश परिधान करून एकाच भावनेने पुढे चालत राहतात.
थांबा, असं नसतं बरं. दोन तीन पडले.
सध्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये पेरणी केलेली आहे. आता पिकांना पाण्याची खूप आवश्यकता आहे. पाऊस पडला तरच पिकं येतील, नसता दुष्काळाची परिस्थिती उद्भवू शकते, असंही वारकरी कुजबुजत होते. जय हरी.
हा, तुम्ही कधीपासून येता बाबा दिंडीत?
मी पंधरा वर्ष झाले बा. तर एकच गेल्या वर्षी आला असा अनुभव आला का निघायचं मला, पण थोडं मी काय आलं, थोडं निघायचं मला, तर मला म्हणलं मी थोडा कचरा केला, म्हणजे आळूस केला थोडा, म्हणजे निघताना म्हणलं जाता येईन असं आहे.
बर. हा. हम्म. हा. हम्म.
तर मंडळी गेली, मला यायचं मला बी, पण आमची मंडळी गेली.
हा.
म्हणलं मग मग आता एक दोन कोणतरी पाहिजे बा घरी.
हा.
तर गेलो आम्ही, मी गेलोच नाही. तर मग अशी नुसतं झाली, अशी मोसमी गळली का नव्वद टक्के मोसमी गळली, म्हणजे वीस लाखाचा बाग डायरेक्टच बारा लाखाला कोणी घ्यायला ते बागा मोसमी बाग बाग येत ऐकू इतका अनुभव आला का झोप नाही आली आणि चुलच नाही पेटली दोन रोज.
हा. बर. बर. हम्म. हम्म.
हा म्हणजे शेतकऱ्याचा कष्ट असतील ना, चमत्कार पांढरा दाखला, चमत्कार पांढरा.
हम्म. आता प- कायम शेवटपर्यंत करायचे.
शेवट लोक आता मा दिंडी निघायची आधी सहा वाजतापासून पोट दुखत होतं.
बर.
तुम्ही शेटला मला फोन यायचे, तुम्ही येता का, म्हणलं पोट नाही बरं, पण मला आता पोट दुखू का तिकडं काही हो पोटाला, पण मला इंडी सोडायची नाही बोललं, मी येणार म्हणजे येणारच.
हा. हा. हा.
हा तर चांगला अनुभव आला आणि मला या इथं बा इथं पांडुरंग म्हणजे साक्षात भगवान.
बर, म्हणजे चांगला अनुभव आला तुम्हाला काहीतरी, म्हणजे तुमचा विठ्ठलावर विश्वास आहे म्हणायचं. विठ विठ्ठल आहे का, म्हणजे तुमचं म्हणणं काय?
हा पांडुरंग साक्षात आहे बरं का. हा भगवान साक्षात आहे पांडुरंग.
बर बर. हा.
हा पांडुरंग म्हणजे.
हे दुसरे वारकरी आपले काय म्हणतात बघू. काय नाव म्हणले तुमचं?
संदीप बाबासाहेब बोडके, शाहूगाव तालुका, शिंगोरी.
बर, कुठून आले तुम्ही? बर बर.
माझा व्यवसाय आहे दुधाचा आणि हॉटेल व्यवसाय.
हा.
तर मी दोन हजार सतरापासून या दिंडीमध्ये आहे.
हा.
जीवनामध्ये पांडुरंग सर्वस्व आहे, त्याच्याशिवाय काही नाही. आणि दिंडीमध्ये आल्यानंतर जीवनातले अनेक दुःख म्हणजे शंभर टक्के नाहीसे होतात आणि आनंद वेगळा भेटतो का देव आहे.
हम्म. हम्म.
देवा
आम्हाला असं कळलं तुम्ही कुठल्या तरी राजकीय पदावर काम करता, खरं आहे का?
हो हो, पंचायत समिती सदस्य आहे.
तरी पण तुम्ही राजकारणात काम करत असताना तुम्हाला असं वाटलं का की ह्या दिंडीत आलं पाहिजे? का वाटलं?
शंभर टक्के. कारण त्याचं कारण असं आहे का पांडुरंगाशिवाय या जगात कुठलंही काही धकत नाही आणि चालत नाही.
का वाटलं? हम्म. हम्म. हम्म.
आणि जीवनामध्ये शांती भेटायची असेल तर फक्त पांडुरंगाच्या वारीतच भेटते, इतर ठिकाणी भेटत नाही.
हां. हां हां.
मग तो राजकीय किती मोठा माणूस असला तर तिथं नाही, परंतु खरा आनंद वारीमध्ये आहे.
बर बर.
असे वेगवेगळे अनुभव येथील वारकऱ्यांनी यावेळी सांगितले. जय हरी.